RASHTRAY SWAHA.
जन्मठेपेचा विषय निघाला म्हणून सांगतो की जन्मठेपेमध्ये जर तुम्ही वाचताना जे तुम्हाला भयानकता दिसते त्याच्या शतपटीनं भयानक होतं सगळं. एक तर सावरकर जन्मठेप लिहायलाच तयार नव्हते, त्यांना मान्यच नव्हतं की आपण देशासाठी काय सोसले, लिहून कशाला काढायचं आणि पाठ कशाला थोपटून घ्यायची. पण अनेक मित्रमंडळींनी त्यांना सांगितलं हे तुमच्यासाठी नाही आहे तात्या, हे भावी पिढ्यांसाठी फार मोठं योगदान आहे, त्यांना प्रेरित करण्यासाठी हे पुस्तक फार मोठं कामी पडेल. हे पुस्तक वाचून हजारो तरुण भारतासाठी असं योगदान द्यायला तयार होतील, म्हणून तुम्हाला अनुभव लिहावा लागेल. मग त्यांनी अत्यंत शंभर टक्क्याचं दहा टक्के इतकं सौम्य करून लिहिले. त्याचं पण ते कारण काय लिहितात माहिती आहे, मी जर खरी झालेली शिक्षा लिहून काढली ना तर ती वाचून एखादा विचार करत असेल ना देशाच्या क्रांतीमध्ये सहभाग व्हावा, तर ती शिक्षा वाचून त्याची चार पावलं मागे येतील आणि तो निर्णय रद्द करेल. मग एवढी काही शिक्षा नसते तिकडे, असं वाटलं पाहिजे पुस्तक वाचून आणि तरुण पडले पाहिजेत, तिथे गेल्यावर आपोआप मिळेलच शिक्षा. काय विचार आहे. मग तेव्हा हे माहीत नव्हतं त्यांना की जन्मठेपेमधलं हे सौम्य लिहिलेलं हेच पुढे नतद्रष्ट काँग्रेसवाले पुरावे म्हणून सादर करतील. मग जन्मठेप वाचताना तुम्हाला कधी त्यांनी फार स्वतःबद्दल काही लिहिलेलं नाही आहे बघा, ते बाजूच्या सगळ्या कैद्यांचे अनुभव लिहितात. मला कसा जे चेचत होते, मला कसा बडवत होते, मला कसे उभी काठी आडवी काय ती शिक्षा मला कसे देत होते, त्याच्या मला किती यातना झाल्या होत्या, ह्याच्याबद्दल अवाक्षर पण नाही आहे. याचा अर्थ काँग्रेसवाले काय करतात, त्यांना अशी कुठली शिक्षाच झाली नाही. बघा जन्मठेपमध्ये लिहिलेलंच नाही आहे. इतकी नतद्रष्ट माणसं या भारतात पुढे जन्माला येतील याचा अंदाज नव्हता हो. बाकी सगळी दूरदृष्टी होती. काही वेळेला मला समजत नाही सावरकरांना ही दूरदृष्टी का नसेल की पुढे इतकी नालायक असे काही जन्माला येणार आहेत दिल्लीतली पोरं, एवढं कळलं नसेल, एवढं सगळं कळायचं. दुसऱ्या महायुद्धात कोणी कोणाला साथ द्यावी एवढं पण ज्या माणसाला कळायचं, एवढं साधं कसं कळलं नाही. शेवटी माणूस आहे तो. म्हणून कधी महापुरुषांना देवत्व बहाल करू नये, माणसंच ठेवावं. मोठी माणसं, महापुरुष, महादेव नाही, महादेव एकच. आता त्यांची काल महाशिवरात्र होती. हे सगळे महापुरुष, लोकमान्य टिळक, गांधी, सावरकर, आंबेडकर, सगळे महापुरुष, मोठी माणसं. मोठ्या माणसांच्या छोट्या छोट्या गोष्टी, चांगल्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात चांगले परिणाम मिळवून देतात आणि छोट्याशा चुका खूप मोठ्या प्रमाणात राष्ट्राचं नुकसानही करतात.
म्हणून या महापुरुषांचे प्रत्येक पाऊल हे भयंकर विचारपूर्वक टाकलं गेलेलं असलं पाहिजे. म्हणून जन्मठेप लिहिताना त्यांनी हे सौम्य करून लिहिलं आहे, कारण पुढचा विचार. हे वाचलं जर खरं लिहिलेलं तर कोणी येणारच नाही, या भानगडीतच पडणार नाही. असं होता कामा नये.
RASHTRAY SWAHA.